नवरदेव येऊन खूप वेळ झालेला आहे, तरी मुलीच्या मामांना विनंती आहे, मुलीला घेऊन यायचे. वेळेचे जरा बंधन पाळावे, कारण टायमिंग हा 5च्या आताच लग्न लागला पाहिजे असा कृपया करून ब्राह्मण तात्याचा आग्रह आहे, कारण मुहूर्त हा 5च्या आतमध्येच आहे.
हा थोडं लगीन झालं, काळ्या भारी झाला ना. काय त्यांनी अंडी खाऊन त्याला मागे कुठं इथं काय
चला नवरदेवाला घ्या, चला
कोण
जा खाली वर, खाली बसा.
नवरी चप्पल नाही आणली नाही.
चप्पल नाही आणली?
हा.
मग आज आणाय गेल्यात.
काय माहित कुठे ठेवले.
तो किती ना काना टाका ऐकू नाही का काना टाका.
हॅलो.
हॅलो, शांतता राखा. आता थोड्याच वेळात शुभविवाहाला सुरुवात होत आहे. श्री लक्ष्मण अभिजित धर्मा धोंडू कवटे यांच्या चिरंजीव, राहणार थिलपी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. पिसोका मंदा पायल श्री ज्ञानेश्वर आपला देवराम ज्ञानेश्वर इरणक यांची सुकन्या यांच्या पत्रिकेला मान देऊन आपण या शुभ विवाह कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल या दोन्ही कुटुंब मालकाकडनं हार्दिक अभिनंदन, स्वागत स्वागत. आपण ते जमला आहोत अपष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, पाहुणे मंडळी, गणगोत्र, विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर, तर या दोन्ही नवदाम्पत्याला देवा बामणाच्या साक्षीने आपण आशीर्वाद देणार आहोत. या दोन्ही नवदाम्पत्याच्या हातातून देशाची सेवा घडो, आई वडिलांची घडो, सासू सासऱ्यांची घडो, त्यांनी त्यांचा संसार असा मर्यादित लाभो आणि त्यांच्या पुढले आयुष्य सुख समाधानाचे भरभराटीचे जावो, एवढे मी बोलून इथे थांबतो. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
अतिशय आनंदमयी वातावरणामध्ये कवठे आणि विरनक या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेला जनसमुदाय, विविध क्षेत्रातील मान्यवर, समस्त ग्रामस्थ, आप्तेष्ट नातेवाईक, चिरंजीव अभिजित आणि चिसोळका पायल हे नवदाम्पत्य आपल्या बालपणीचं जीवन संपून वैवाहिक जीवनामध्ये प्रवेश करत असताना त्यांच्या हातून आपल्या आई वडिलांची, सासू सासऱ्यांची, देवी देवतांची, आपल्या देशाची सेवा घडो, तसेच त्यांना योग्य अशी संतती सौख्य लाभो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समाधानाचे भरभराटीस जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व समाजाच्या वतीनं त्यांना नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
सर्वांना अक्षता पोचले असे ग्राह्य मानून या ठिकाणी शुभ कार्यास आरंभ होत आहे. पोलीस पाटील सरपंच लग्न कुम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. शुभमंगला सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर सिद्धिदा बल्ला मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं घेनाद्री गिरिजात्मकं सुवरलं विघ्नेहरं ओझरं ग्रामो रांजे जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया शर्मान वती वेदिका विप्रावे द्रवती महाशुर नदी यथा जगया गंडकी पूर्णान पूर्ण जले समुद्र सहिता सूर्या सदा मंगलम शुभ लग्न सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. नांदावे सुख सागरी वधूवरा, हा विधी घडोनिया आला घरा. अभिजित नवरा मंदा नवरी, जोडा असे सुंदर प्रेमाची उदळा फुले वधूवरा. मंत्र शतार्पुणी आशीर्वाद हा तुम्हा वधूवरा कोर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान.
आले मूळ म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी, माता घालून भूषणे म्हणत जे सांभाळ थोडे तरी, भाळी कुमकुम लावणी फळलवे पोटामध्ये घातले, वाला होई अश्रू जलई गालावरी पातले. खुर्द मंगलम शुभ लग्न सावधान केले पालन आजवरी जपुनिया जो ब्रह्मचारे आश्रमा त्या ते संपुनी तुम्ही वरितसा आता ग्रस्त आश्रमा नांदा सौख्य भार्य शतायुष म्हणून वाणी वीरे प्रभो कीर्ती ते मिळवा खंड भरणी निउद्धरा जन्मभूत मुहूर्त मंगलम शुभलग्न सावधान आली लग्नघटी समीप नवरा घेऊनिया वाकरा एक ते मधुपर्क पूजन करा. अंतरपटा ते दरा दृष्टान दृष्ट वधूवरानी करिता दोघे करा मी उभी वाजंत्री बहुगल बलान करणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. इष्टदेवता कुलदेवता चिंतन शुभमुहूर्त सावधान. दत्तात्रय स्वामी चिंतन मुहूर्त सावधान. उमा महेश्वर देवता चिंतन शुभमुहूर्त सावधान. वाजंत्री वाजवणे मंडप हळणे टाळी वाजवणे शुभमुहूर्त सावधान. तदेव लग्नं तदतीन तदेव तारा बलंत दैव बलंत विद्या बलंत दक्षिण समर्पयामि. हरि ओम. नमस्कार. बस. हा, खाली बसा. हार असेल तर हार घेऊन या. हा, आता विटी खाली टाका. तोंडातले विटी खाली टाका. उभयतांनी खाली विटी टाका. हा, आणि कलश खाली ठेवा. हा, चला, हार घेऊन येऊ.